नमस्कार, मी सासोली सरपंच बळीराम शेट्टी. उद्या हो घातलेल्या चोवीस नऊ दोन हजार चोवीसच्या आंदोलनाला माझं संपूर्ण पाठिंबा असून सदर आंदोलन हे एका राजकीय पक्षाचे आणि असून त्या राजकीय पक्षाला असल्याकारणाने राजकीय पक्षाला माझा कुठचाही पाठिंबा नसून जे ग्रामस्थ आहेत त्यांना माझा संपूर्ण पाठिंबा आहे. श्रीदेवी सातेरी भटवलकरांना स्मरून सांगतो की हो घातलेल्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे. तसेच सन्माननीय या जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री तसेच माजी राज्यमंत्री तसेच सध्या विद्यमान शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर तसेच पालकमंत्री यांच्या माध्यमातून या आंदोलका आंदोलकांना न्याय देण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करेन. यापूर्वी दोडामार्ग तालुक दोडामार्गला सन्माननीय पालक मंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं की हा त्यांचा जो पोट हिस्से तसेच धडे वाटप करून ह्या लोकांना न्याय मिळावा, तर पालकमंत्र्यांनी याचा स्वीकार करून याला निश्चित न्याय देऊ असं सांगितलं होतं. तसेच दीपकभाईंनी लोकांचं जे आंदोलन होतं त्या आंदोलकांना सासोलीत भेट देऊन ओरोस येथे बोलवून त्यांना न्याय देण्यासाठी सन्मान्य पा कलेक्टर तावडे साहेब यां यांचाही मध्यस्थ करून प्रयत्न केला होता. तरी पण काही ग्रामस्थ आले होते, काही आले नव्हते. तरी पण हे या माध्यमातून या माध्यमातून सरपंच या नात्याने मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राणे साहेबांचा मी गेल्या दोन हजार पंच पाचपासून का कार्यकर्ता होतो. अगदी स्वाभिमानपर्यंत आम्ही झेंडा हातात घेतला, तेव्हा मला राणे साहेबांवर, पालकमंत्री साहेबांवर, दीपकभाईंवर पूर्ण विश्वास आहे व हे हो लोकांना त्यांचा न्याय मिळवण्यासाठी मी माझ्या सर्वतोपरी प्रयत्न करेन व श्रीदेवी सातेरी भटवलकर प्रार्थना करतो की हा लवकरात लवकर तिढा मिटवावा.